नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 15 ऑगस्ट नंतर आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील कांद्याचे बाजारभाव, हा सवाल सध्या तुमच्या मनात सुद्धा निर्माण झाला आणि हा सवाल कुठेतरी माझ्या सुद्धा मनात निर्माण झाला. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे किती वाढतील कांद्याचे बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला अजून हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओ लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. याच्यामुळे आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून इथं कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत खरं सांगतो आपलंच मानणार आहे. म्हणून तुम्ही काय करायचं आहे की आपलं समजून चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, कारण फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी माझी मेहनत बघून विनंती करतो की सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळं आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला सुद्धा येणारा व्हिडिओ प्रत्येक वेळी बघाव्यास मिळत राहतो, म्हणून विनंती करतो की सबस्क्राईब जरूर करून घ्या. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की बांगलादेशमुळे आता 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील कांद्याचे भाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 1400 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. बांगलादेशमध्ये छुप्या मार्गाने कांदा पोहोचत आहे, परंतु तो काय खूप जास्त पोहोचतोय अशातला भाग नाही, पण काही ना काही प्रमाणात या ठिकाणी पुरवठा ॲडजस्ट केला जातो. आपण जर बघितलं भविष्याची स्थिती तर बांगलादेशमुळे आपल्याला कांदा बाजारभाव 15 ऑगस्ट नंतर 100% वाढताना दिसणार.
जर बांगलादेशनं खूप मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी ही 15 ऑगस्ट नंतर सुरू केली तर तुम्हाला सांगतो की कांद्याच्या बाजारभावात कमीत कमी 500-700 तेजी येऊ शकते. आणि जर तात्पुरताच कांदा आयात केला समजा थोडाफार वचला ॲडजस्ट होण्यापुरता, तर तुम्हाला सांगतो कांदा बाजारभाव हा 1700-1800पर्यंत पोहोचणार. म्हणजे जर आपण विचारात घेतलं तर 15 ऑगस्ट नंतर बांगलादेशमुळे तेजी येणार याबद्दल शंका नाही, पण प्रश्न उद्भवतो की किती येणार, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की एक नॉमिनल कांदा खरेदी 1700-1800पर्यंत भावाला पोहोचवू शकते आणि एक जबरदस्त जोरदार कांदा खरेदी 2000 पार बाजारभावाला घेऊन जाऊ शकते. म्हणजे 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा भाव 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहू शकतो. विक्रीचा विचार असेल तर मला वाटते की 2000च्या वर कांदा बाजारभाव गेला की तिथून पुढे आपण कांदा विक्री थोडी थोडी सुरू करायला हरकत नाही, कारण सप्टेंबर महिना हा थोडा तेजीचा दिसत आहे. तर लक्षात घ्या, 15 ऑगस्ट नंतर बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कुठेतरी कांदा बाजार भावामध्ये एक 300 ते 500ची तेजी अनुकूल परिस्थितीमध्ये येताना दिसू शकते. आणि अनुकूल परिस्थितीत कांदा बाजारभाव समजा आपल्याला 2000 पार जाताना दिसले तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचं कसं करायचं तुम्हाला सांगतो, 2000चं वर भावाला तिथून पुढे टप्प्याटप्प्याने विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. कांदा बाजारभाव भविष्यात कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.